एका रात्री महायुद्धाच्या मध्यात भगवान श्रीकृष्ण गांधारीसमोर उभा राहिले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, माते, तुझ्या मनात जे दुःख आहे तेच तुझ्या शक्तीचं मूळ आहे. तू जर तुझ्या शक्तीचा वापर केलास तर काळसुद्धा थांबेल. गांधारीच्या ओठांवर हसू उमटलं, पण त्यात वेदना दडलेली होती. गांधारी म्हणाली, मी शक्तिशाली आहे कृष्ण. माझ्या मनोबलाने पर्वतसुद्धा हलू शकतात. पण मी माझ्या पतीच्या अंधत्वाचा सन्मान करत स्वतःला बांधून ठेवलं आहे. माझ्या डोळ्यांमध्ये अग्नी आहे, परंतु मी तो कधीही प्रकट केला नाही. भगवान श्रीकृष्ण शांत राहिले. त्यांना माहीत होतं की गांधारीच्या दृष्टीत अशी शक्ती होती जी रणभूमीला बदलून टाकू शकली असती. एके दिवस गांधारी दुर्योधनाला म्हणते की मी तुला विजयश्रीचा आशीर्वाद देणार नाही, पण तुला एक कवच घालायला देऊ शकते. हे दुर्योधन, जा आणि गंगेत स्नान कर आणि तिथून सरळ माझ्याकडे ये. पण जसा तू जन्माच्या वेळी होतास तसाच ये. त्यावर दुर्योधन म्हणतो, निर्वस्त्र? गांधारी म्हणते, हो, आईसमोर लाज का वाटते? जा, अंघोळ करून निर्वस्त्र होऊन परत ये. दुर्योधन अंघोळ करायला निघून जातो. दुर्योधन अंघोळ करायला गेल्यावर भगवान श्रीकृष्ण गांधारीच्या खोलीत जातात. देवकीनंदन, या इथे बसा. तुम्हाला आठवत असेल की 17 दिवसांपूर्वी मी 100 मुलांची आई होते आणि आता मी फक्त एकाच मुलाची आई आहे. त्यावर भगवान श्रीकृष्ण हात जोडून सांगतात, युद्धभूमीवर असे एक शव आहे जे ओळखूनसुद्धा तुम्हाला ओळखता येणार नाही आणि ते म्हणजे ज्येष्ठ कौंतेयचे. मग गांधारी म्हणते, युधिष्ठिरचे होते का? श्रीकृष्ण म्हणतात, नाही माता, राधेय हे ज्येष्ठ कौंतेय होते. हे ऐकून गांधारीला धक्का बसला. श्रीकृष्ण म्हणतात, म्हणून माता, माझ्या मावशीचा एकसुद्धा मुलगा तुझ्या मुलांसाठी लढत नव्हता असा विचार करू नकोस. हे रहस्य सांगून श्रीकृष्ण गांधारीच्या छावणीतून बाहेर निघून जातात. तेव्हा वाटेत श्रीकृष्ण दुर्योधनला निर्वस्त्र अवस्थेत त्याच्या आईच्या छावणीत जाताना पाहतात. श्रीकृष्ण हसतात आणि म्हणतात, राजकुमार, तुझे कपडे कुठे आहे? तू चूक केलीस आणि तुझा चेहरा माता गांधारीच्या छावणीकडे आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, या अवस्थेत तू तुझ्या आईकडे जात आहेस का? तेव्हा दुर्योधन म्हणतो, हो, आईश्रींची आज्ञा होती. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, पण ती तुझी आई आहे. तिने तुला अनेकदा आपल्या मांडीत घेतले असेल. तू तेव्हा लहान मुलगा होता, पण आता तू प्रौढ मुलगा आहे आणि कोणताही प्रौढ त्याच्या आईसमोर अशा निर्वस्त्र अवस्थेत जाऊ शकत नाही.
राजकुमार, ही भारतवंशाची परंपरा नाही. तेव्हा श्रीकृष्ण हसतात आणि म्हणतात, पण तुम्ही फारच पूर्वीच परंपरा पाळणे बंद केले आहे. आपल्या आईकडे जा, आईला वाट बघत ठेवणे बरोबर नाही. असे बोलून श्रीकृष्ण हसतात आणि तिथून निघून जातात. दुर्योधनला खरोखरच वाईट वाटते आणि तो माता गांधारीसमोर फक्त एक मोठे केळीचे पान गुप्तांगावर गुंडाळून तिच्यासमोर हजर होतो आणि म्हणतो की मी स्नान करून आलो आहे माताश्री. तेव्हा गांधारी क्षणभर डोळे मिटून राहते. मी पट्टी उघडणार आहे, मी तुझ्या भावांना पाहिले नाही, पण मी तुला आज बघेल. असे बोलून गांधारी तिच्या डोळ्याची पट्टी उघडते आणि दुर्योधनाकडे पाहते. तेव्हा तिच्या डोळ्यातून दिव्य प्रकाश निघून दुर्योधनाच्या अंगावर पडतो. नंतर गांधारीच्या लक्षात येते की दुर्योधनाने आपले गुप्तांग लपवले आहे. तेव्हा ती म्हणते, बेटा, हे तू काय केलेस? तेव्हा दुर्योधन म्हणतो, मी तुमच्यासमोर नग्न अवस्थेत कसा येऊ? त्यावर गांधारी म्हणते, पण मी तुला हा आदेश दिला होता. दुखी होऊन ती पुन्हा डोळ्यावर पट्टी बांधते आणि मग ती म्हणते, तुझ्या शरीराचा तो भाग जो मला दिसला नाही तो अशक्त राहिला. तुझे उर्वरित शरीर लोखंडाचे झाले आहे. जर तू आज्ञा पाळण्याची परंपरा विसरला नसतास तर अजेय झाला असतास. दुर्योधनाचे शरीर लोखंडाचे झाले कारण गांधारी ही भगवान शिवाची परमभक्त होती. भगवान शिवाची तपश्चर्या करून गांधारीने भगवान शिवाकडून हे वरदान मिळवले होते की तिच्या डोळ्याची पट्टी उघडल्यानंतर तिला जो कोणी नग्न अवस्थेत दिसेल त्याचे शरीर वज्रासारखे होईल. हे ऐकून दुर्योधन म्हणतो की मी ही केळीची पाने काढून टाकीन. तेव्हा गांधारी म्हणते की मी जादूगर नाही, मी तुला माझी भक्ती, पवित्रता आणि माझ्या प्रेमाची सर्व शक्ती एकाच नजरेत दिली. तेव्हा दुर्योधन म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, उद्या मी भीमासोबत गदायुद्ध करेल आणि गदा लढण्याच्या नियमानुसार कमरेच्या खाली मारणे निषेध आहे. उद्या मी त्याला इतका मारेल की तो घाबरून जाईल आणि वीरगतीला प्राप्त होईल. काहीही असो, या युद्धाच्या शेवटी भीम दुर्योधनाची मांडी उखडून टाकतो आणि त्याचा वध करतो. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथेसाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.